स्वागत आहे सर्वांचा माझ्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सर्वांचा.
दिसेल. कमेंट करा, कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचा. लाईक करो, कमेंट करो, शेअर करो. चॅनल पर नए हो तो सब्सक्राइब करो. स्वागत है सभी का C D G C में.
फूड पूजाताई नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईक डन, धन्यवाद पूजाताई, धन्यवाद. कुठे गायब आहेत माहीत नाही आता सर्व.
सर्वच गायब आहे तर आज कालपासून कालपासून काही समजे नाही, लाईव्हचं काही समजत नाही आहे कालपासून. मांजर गेली बघा. हा हा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, ती बघा, ती बघा, ती बघा. हा, मांजर गेली, कधी आलेलं आहे. एक बंद केली आणि परत आता दुसरी चालू केली. ती घेतली बावीस मिनटं ती घेतली ती रंगपंचमीच्या रंग स्नेहाचा रंग नात्यांचा रंग बंधनाचा रंग हर्षाचा रंग उत्साह उल्हासाचा रंग नव्या उत्साहाचा साजरा करून होळी रंग संग संगे रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. छान आहे. हा हा, गेल्या गेल्या गेली गेले. जेवण झालं का? हो ताई, माझं झालं जेवण. तुमचं झालं का? माझं झालं जेवण ताई. बघतो, जास्त वेळ नाही घेणार मी पण. लोक पाहिजेत ना, लोक असल्यावर मजा येते. तरी मी आज भरपूर लोकांच्या लाईव्हला समजून झाले. तरी आज मी गेलो, भरपूर लोकांच्या लाईव्हला गेलो. तेच चालू आहे तिकडे, जिकडे तिकडे तेच चालू आहे. ब्ल्यूचा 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 काय समजे नाही बाबा. म्हटलं जाऊ दे, आपण काय बोलतच नाही. मी शांत बसायचो, मी काहीच नाही बोलायचो. ब्ल्यू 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 नाही का, ब्ल्यू ना ब्ल्यू ने हे होत आहे, ब्ल्यू ने हेत आहे. मी काहीच नाही बोललो. म्हटलं जाऊ दे, आपला बरं आपण चालू द्यायचं. ब्ल्यू आहे तर राहू द्या ब्ल्यू. जिकडे तिकडे तेच चालू आहे, ब्ल्यू ब्ल्यू. हा कुठून काय झालं, काय काय झालं माहीत नाही, पण ब्ल्यू ब्ल्यू पण चालू आहे. ब्ल्यूचं कसं काय होणार आहे ब्ल्यूनी? मला तर नाही वाटत काही होतो ब्ल्यूनी. काढून घ्या ब्ल्यू. नाही काय नाही नाही होत, नाही होत काही. झालं असतं तर आतापर्यंत काही झालं असतं. उगाचच प्रॉब्लेम नको. नाही नाही, काही नाही. ते अफवा मला वाटतं, ते अफवा कुठून काय कोणी काय झालं काय तर मी टेन्शन नाही घेतो त्याचं. मी टेन्शन नाही घेत, सोडून द्यायचा विषय. आपल्याला सपोर्ट करणारे लोक पण कमी होणार ना आपले. तुम्ही सपोर्ट करत सपोर्ट होणार, कमी होणार. त्याच्यापेक्षा राहू द्या, बघून पुढच्या पुढे बघून. चॅनल बंद नाही होतो.
फ्रॉडवाल्यांचं चाललं आहे ते. धन्यवाद पूजाताई. आज पूजाताई पण कुठे गेल्या तरी पण टेन्शन नाही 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 टेन्शन नाही, मला टेन्शन नाही, मी टेन्शन घेतही नाही. तुम्ही टेन्शन नका घ्या माझे ना, माझे टेन्शन नका घ्या. खोटं खरं काय माहिती. हां तेच तर, म्हणून आपण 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 बघायचं. आपण आपल्याला जेव्हा म्हणजे असं आहे, आपल्यावर ज्यापर्यंत होत नाही तेव्हापर्यंत आपण कशाला मग मागं पळायचं. बोलतात ना, अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका, स्वतःच्या डोळ्यानं बघितल्याशिवाय काही खरं मानू नका. बरोबर ना ताई? अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका, स्वतः बघितल्याशिवाय काही मानू नका. माझं तोच आहे, मी अंधश्रद्धेवर विश्वास नाही ठेवत. छान आहे आजचा फोटो. अच्छा छान आहे. अजून आहेत, अजून आहेत, अजून आहेत, अजून आणतो थांबा, अजून आहेत. हे बघा, हे बघा, तीन सी सी आहेत. हा सी सी तीन आहेत, माहीत नाही पण काय झालं तर. अरे वा, पण छान आहे. हा अजून आहे, अजून एक दाखवतो थांबा, अजून एक आहे. आहेत असे भरपूर काय आपण करू शकतो. मस्त असते. हा हा राहू द्या. पाडलं माझ्या पांढरीला दूध पाडलं, दूध. लाईक डन. धन्यवाद तंजताई, स्वागत आहे तंजताई लाईव्हला. हा जसं काय डोंगरात गेल्यासारखा आहे हा व्ह्यू, डोंगरात आपला खेडेगावातला व्ह्यू सारखा आहे. जेवण झाले का? होत आहे, माझं झालं जेवण. पाडतो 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 पाडतो. तुमचं झालं का तंजताई जेवण? तुम्हाला दाखवतो एक कारागीर, ते सोडा आता बाकीचं बघा. हे बघा, हे बघा, हे बघा, हे कारागीर बघा, हे हे बघा, त्यांच्यापेक्षा हे बघा, हे बघा. तिकडून आणलं, तिकडून आणलं, तिकडं होता, तिकडून या तांब्याला आणलं.
ते बघ, ते बघ, तांब्यासोबत खेळत आहेत. दोन आहेत ना? हा, दोन आहेत, दोन आहेत. मांजर घरात वावरतात काय? भांडी घासतात. भांडी नाही, त्याच्यासोबत खेळत आहेत. दोन आहेत. हा, त्याला तिकडून आणला, टेबलावर होता, टेबलावर ठेवला होता, त्याला पाडला आणि इथे येऊन खेळतात. एक खाली पाडलं. नाही, पाणी पिलं, पाणी होता, पाणी पिला आहे. ते असंच असते त्यांचं. दोघांचे कारागीर बघा, बघा काय करतात बघा तिकडे. खतरनाक. बघा बघा, ते दोघं कारागीर आहेत, कारागीर आहेत. काय चाललं त्यांचं त्यांनाच माहीत. काय करतात तर खेळतात, पण खेळतात ते खेळतात, सर्व भांडी पाडतात. पाणी पाहिजे का त्यांना? नाही नाही, पाणी पिले आहेत, पाणी पिले आहेत ते. म्हणजे आज नॉनव्हेज होता ना, आज नॉनव्हेज खाल्ला, पाणी पिला. खेळतात ते, खेळताना तसंच भांडी पाडतीन तर काही पाडतीन, कधी कशावरच चढतीन. त्यांचे डोळे कसे चमकत आहेत. हा, लाईट लाईट लाईटाचा प्रकाश पडला का नाही, तो डोळे चमकतात. ते बघा आता काय, आता तिथं पाणी पाहिजे का बघा. आता तिथं ती टोपली पाडायचं याच्यात चालू आहे त्यांचं. टोपली पाडतात, टोपली. ये जुली, इथे ये. जॅक, इथे ये. जुली, ये इथे, ये इथे ये. हे बघा आता ते फोन टाकणार, उचला ते. नाही नाही, ते तसंच असते रोज, तिथंच असतं ना तो. खतरनाक आहेत. रोजच खेळतात, रोजच. सीसीवर तीन आहेत. असं असं दाखवलं तर हे बघा, हे बघा. हिला नेऊ, हिला या, हिला पर्वतात नेतो दिल्लीला पर्वतात. धन्यवाद पूजाताई, धन्यवाद तनुजाताई. लाईक तीन गेले वाटते, गेले.
धन्यवाद पूजाताई, धन्यवाद. माऊ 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 माऊ. <laughs> पूजाताई पण मस्त आहे. काय आणलं माऊ माऊ, कधी माऊ इंग्लिशमध्ये, कधी माऊ मराठीमध्ये. मस्त आहे पूजाताई. प- बोला, व्हॉइस का हाताची टायपिंग आहे तुमची? पूजाताई, तुमची हाताची टायपिंग आहे एवढी फास्ट का पूजाताई कॅम्प्युटरवर असता तुम्ही? माहीत नाही, असं वाटतं की कॅम्प्युटरची टायपिंग असेल, पण मोबाईलची टायपिंग आहे का हाताची? नाही, मोबाईलची टायपिंग आहे का हाताची टायपिंग एवढी फास्ट? <laughs> बोला, किती फास्ट आहे ते टायपिंग तुमची. मराठी, हिंदी, इंग्लिश. आला का वरती? आला का वरती? मराठी फास्ट नाही जमत म्हणून ते दोन्ही मिक्स होते. अच्छा, दोन्ही मिक्स होतात का? बरोबर आहे. म्हणजे ते वरती वरती येतात. एक फेकला, कॅच पकडला. बघा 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 बघा, काशी दादा पर्वतात. हे बघा, हे बघा, पर्वतात. जी पूजाताई नमस्कार, तुम्हाला बोलत आहेत काशी दादा. काशी दादा नमस्कार, पूजाताई बोलतात. काशी दादा, तुमची काय दुपार सकाळी होते वाटते लाईव्ह, मग कशी नव्हतं राजेश लाईव्हला थोडासा. जया त्यांच्यावर लाईव्हला नाही गेलो आज, लाईव्हलाच नाही गेलो. जया त्यांच्यावर नाही गेलो, जया त्यांच्या गेलो का नाही आठवत नाही. जया त्यांच्या गेलो का नाही. आता आलो घरी. अच्छा, अद अद बाहेर गेलो होते वाटते तुम्ही, बरोबर आहे. नाही, दुकानावरून. दहा वाजले, दहा. धन्यवाद पूजाताई, धन्यवाद काशी दादा. किती फास्ट टायपिंग आहे. कॉपी पेस्ट नाही, कॉपी पेस्ट नाही आहे तुमची. करू शकता टायपिंग फास्टमध्ये टायपिंग, पण हात तर दुखतात. असे हात, असे हात, असे हात असते, असे हात बनतात. असं पर्वतात ना असं काहीतरी ठेवायला पाहिजे वस्तू. असे ठेवू का? किती मस्त. गुरु गुरु भाईला आहेत ना, जाणवलं आहे. बघा किती मस्त मस्त. असं काहीतरी पाहिजे, असं काहीतरी पाहिजे. थांबा हा. आता बघू द्या. आता किती मस्त वाटतं ना. आता किती मस्त वाटतं बघा. असं पाहिजे, असं छान दिसत आहे. <laughs> धन्यवाद, धन्यवाद कसे ओके, धन्यवाद. अनिल अंबानी, अरे बाबा, अनिल अंबानी पण आले. माझा हात आला म्हणून मस्तच. हा, शिव नमो बुद्धाय, शिव नमो बुद्धाय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पण मस्त वाटतं ना असं ठेवल्यावर, कारण असं वाटतं की ओरिजिनल ठेवलं तिथं. थांबा थांबा, मला आता काहीतरी सुचलं का कसं ठेवायचं म्हणून. सुचवायचं सुचवायचं असं नाही, असं नाही, काहीतरी सुचवायला लागते. ओम शिवाय नमो बुद्धाय. धन्यवाद काशी दादा, धन्यवाद ताई. थांबा हां, आत्ता मला काहीतरी सुचलं. धन्यवाद काशी दादा. असं ठेवायचं, असं ठेवायचं. त्यापर्यंत दाबा कुठून गेला त्या पर्वतात <laughs> दुबा. आता आहे ना, हे जमतच नाही बरोबर. काहीतरी चांगलं पाहिजे त्याच्यात ते ठेवायला. हे बाबा, धन्यवाद पूजा, धन्यवाद. इथं काहीतरी अलग भेटलं मला इथं. किती मस्त वाटलं. बघ हे बघ हे बघ.
अच्छा. अरे, धन्यवाद, धन्यवाद पूजाताई. अच्छा, याला जेवढा फिरवलं तेवढा होते तो. त्याच्या बहिणींचा असं माहीत नाही, मला माहीतच नव्हता. इथे एवढे दिवस आहे. आता मला सेटिंग करतो पहिलं मस्त याची. या बुद्धांना मस्त ठेवतो इथे. मस्त दिसेल हा इथे इथे दिसणार मस्त ते. धन्यवाद पूजाताई, धन्यवाद. ठुस राहतच नाही ना. त्यामुळे मी लाईव्ह चालू परत चालू करतो. डब्बा कुठं गेला त्या पर्वत डब्बा.